राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नागपूर अधिवेशनात घोषणा केलेली हेक्टरी 27,000 ते 81,000 रुपयापर्यंतची मदत, जनावरांना चारा डेपो सुरू करण्यासाठीची तरतूद, सोयाबीन पीक विम्याची 75% उर्वरित रक्कम देण्यात यावी अशा विविध मागण्यांसंदर्भात आगामी निवडणूक आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी प्रत्यक्ष मदत देण्यात यावी अशा आशयाचे मागणी निवेदन मूर्तिजापूर उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन जनमंच प्रगती शेतकरी मंडळ, young boys club Kokanwadi Murtijapur, new young club जुनी वस्ती मूर्तिजापूर व मूर्तिजापूरच्या शेकडो शेतकऱ्यांनी स्थानिक उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांच्यामार्फत 9 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्र्यांना पाठविले आहे. याप्रसंगी राजू वानखडे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, देविदास बांगड, कैलास साबळे, श्रीकृष्ण गुल्हाने, पंकज कांबे, मुन्ना नाईक नवरे, शरद बंग यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.
19चे आंदोलन गाजले.
बरं.
म्हणून या सर्व बाबीसाठी आम्ही आणि सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू करू.
सोयाबीनची खरेदी.
सोयाबीनची शासकीय खरेदी कोण करते?
नाफेड.
नाफेड करते.
27,000 असं झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेबांनी 10 लाभार्थ्यांना तिथं सदनात बोलून त्यांना महाडीबीटी थ्रू केलेलं आहे.
चेक वाटप केलं.
पहिलं. आणि दुसरं, 8 मंडळ आहेत सर आपले. 8 मंडळात विमा कंपनीने जे पैसे द्यायला पाहिजे 5,900 काहीतरी रुपये आलेले आहेत मला. मी सेलू बाजार मंडळात राहतो. 8,032 रुपये 49 पैशाच्या हिशोबाने पैसे आले.
कशासाठी?
विमा जे 25% रक्कम यायला पाहिजे ना.
हा.
जसं आता माझा 1 हेक्टर सोयाबीन 8,032 रुपये 49 पैसे यायला पाहिजे.
हो. बरोबर.
5,900 टाकले. हे कुठेतरी बोलता बोलून राहिले ना.
बरोबर. पीक विम्याचा विषय कसा आता ते हे करणार? कारण अतिवृष्टी किंवा हे तर आपण बघतो, पीक विम्याचा विषय तर कसं?
तालुका कृषी अधिकारी.
तालुका कृषी अधिकारी.
सर, करतो यांच्या निवेदनाची कॉपी देखील आपण कलेक्टर ऑफिसला फॉरवर्ड करतो आणि एक कॉपी त्यांना फॉरवर्ड करतो.
नाही, फॉरवर्ड करू आपण, पण एकदा त्यांना पर्सनली पीक विम्याच्या
नाही, स्पेशल निवेदन देऊन आपण दोन्ही.